गणेशोत्सवाचा उत्साह सर्वत्र शिगेला पोहोचलेला आहे आणि या उत्साहात भर घालण्यासाठी amravati मधील विविध गणेशोत्सव मंडळांनी आपली अनोखी ओळख जपली आहे. आपण अनोख्या परंपरेला पुढे नेत amravati शहरातील पटवीपुरा येथील श्री बजरंग गणेशोत्सव मंडळाने यंदा एक अप्रतिम कलाकृती साकारली आहे. मंडळाने थेट मथुरा आणि वृंदावनमधील श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराचा हुबेहूब देखावा तयार करून शहरवासियांचे मन जिंकले आहे. या खास देखाव्याचे उद्घाटन amravati शहराचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या हस्ते नुकतेच पार पडले.
amravati शहरातील पटवीपुरा येथे यंदा गणेशोत्सवादरम्यान एका विलोभनीय देखावा साकारण्यात आला आहे. श्री बजरंग गणेशोत्सव मंडळाने आपल्या 1962 पासूनच्या गौरवशाली परंपरेला कायम राखत यंदा श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिर मथुरा आणि वृंदावनचा देखावा उभा केला आहे. हा देखावा इतका प्रभावी आहे की अगदी पहिल्या दिवसापासूनच तो amravati वासियांच्या पसंतीला उतरला आहे. गेल्या शनिवारी 30 ऑगस्ट रोजी या आकर्षक देखाव्याचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या हस्ते गणेश मूर्ती आणि देखाव्याचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनीही आवर्जून उपस्थिती लावली. पोलीस प्रशासनाने मंडळाच्या या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचे विशेष कौतुक केले. या देखाव्याची भव्यता, त्यातील कलात्मकता आणि आध्यात्मिक भावना यामुळे हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी वाढत आहे. मंडळाने साकारलेला हा देखावा केवळ एक कलाकृती नसून तो श्रद्धेचा आणि परंपरेचा एक सुंदर संगम आहे.
बजरंग गणेशोत्सव मंडळ इथे आलोय. आज जो यांनी देखावा या ठिकाणी वृंदावन मथुराचा जो देखावा आतमध्ये सुंदर देखावा तयार केलेला आहे आणि कुठलेही बाहेरचे कुठलेही प्रोफेशनल न बोलवता स्थानिक इथल्याच मुलांनी तो देखावा तयार केलेला आहे. खरोखरच कौतुकास्पद आहे, इतकं सुंदर आहे. आणि ज्या मूर्त्या पण आतमध्ये आहेत ते पण मातीच्या मूर्त्या आहेत, ते इतक्या सुंदर असे वाटतच नाही की ते मातीच्या आहेत, इतके सुंदर मूर्त्या त्या ठिकाणी त्यांनी देखाव्यामध्ये लावलेल्या आहेत. त्यानंतर जी आर्ट गॅलरी या ठिकाणी त्यांनी लावलेली आहे ती पण अतिशय सुंदर आहे. म्हणजे इथले जे स्थानिक कलाकार असतील किंवा इतर जे जे या क्षेत्रातील लोक असतील ज्यांना आवड असेल त्यांच्यासाठी ही पर्वणीच आहे की इतके सुंदर त्या ठिकाणी पेंटिंग्स आणि बाकी इतर आर्ट चे काही वस्तू त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेल्या आहेत. आणि अतिशय चांगलं वातावरण आणि म्हणजे या ठिकाणी असं म्हणजे मंडळाला भेट दिल्यावर आणि सगळं पाहिल्यावर असं वाटतं की हे पूर्ण आपली जी संस्कृती आहे त्याचं फार व्यवस्थित जतन या ठिकाणी केलं जात आहे. म्हणजे कुठलंही असं जे आपण इतर ठिकाणी गाणे वगैरे असे काही म्हणजे बाकी पिक्चरचे इकडचे तिकडचे जे असतात आणि बाकी म्हणजे इव्हन आरतीसुद्धा मला वाटतं स्पीकरवर नाही आहे. म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी यांनी सगळ्या जपलेल्या आहेत, खरोखरच कौतुकास्पद आहे. आतमध्ये त्यांना बरेच बक्षिसं या मंडळाला मिळालेले आहे यापूर्वी पण, आणि यापुढे देखील आपल्याला नक्कीच अशीच बक्षिसं मिळतील. आपल्या मंडळाचा आदर्श इतर मंडळांनी पण घ्यावं, इतकं सुंदर हे मंडळ आहे.
amravati शहरातील पटवीपुरा येथील श्री बजरंग गणेशोत्सव मंडळाने साकारलेला हा श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिर देखावा केवळ एक देखावा नसून एक कला आणि भक्तीची सुंदर अभिव्यक्ती आहे. मंडळाच्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या मंडळाने गेल्या 60 वर्षांहून अधिक काळ जपलेली ही परंपरा निश्चितच प्रेरणादायी आहे. आम्हाला खात्री आहे, हा देखावा पाहण्यासाठी येणाऱ्या भाविकांना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळाला असेल.